नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
मला आज सकाळी हे ग्रंथ मिळाले आणि ग्रंथ मिळाल्यानंतर मी वाचू तर शकलो नाही, पण चालायचा प्रयत्न केला. पण सकाळपासून हजारो सहकारी मला भेटायला त्या ठिकाणी आले आणि त्यामुळे त्या ग्रंथाचा माझा संपर्क झाला. पण आनंद आहे की शेषरावजी हे सतत काही ना काहीतरी लिहित असतात. त्यांनी माझ्यावर लिहिलं, विविध विषयांच्यावर त्यांनी लिहिलं. एखाद्या व्यक्तीच्या संबंधी, विशेषतः राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तीच्या संबंधी अनेक जण लिखाण करत असतात, पण शेषराव यांचं लिखाण विविध विषयांच्यावर असतं. माझ्या वाचनामध्ये चित्र, त्याची पार्श्वभूमी, तिथलं सत्तांतर या सगळ्याच्या संबंधीचं माझं लिखाण पक्षाच्या माध्यमातून त्यांनी केलेलं होतं. पक्षांच्या संबंधी आस्था असलेली एक व्यक्ती या देशात, तिचं नाव सलीम अली. आणि त्या सलीम अलींच्यावर सुद्धा लिखाण शेषरावांनी केलं. म्हणजे कधी कधी मला गंमत वाटते की मराठवाड्यातल्या सामान्य शिक्षकाच्या कुटुंबामध्ये वाढलेले जन्मलेले शेषराव सलीम अलीवर कसे लिहू शकतात? त्यांच्या विविध पक्षांच्या संबंधीचं लिखाण आणि अभ्यास आहे, त्याच्यावर कसं उत्तम रीतीनं भाष्य करू शकतात? याचा अर्थ एवढा एकच आहे की विविध विषयाच्या संबंधीचं अखंड वाचन करण्याच्या संबंधीची भूमिका ही शेषरावच्याकडून केली जात असते आणि त्याच्यावर आपले निष्कर्ष मुक्तपणाने लिहिण्याची त्यांची मनापासूनची इच्छा ही लेखणीच्या आपल्या सगळ्यांना बघायला मिळते.
हे आज जे प्रसिद्ध होतात हे चारही ग्रंथ Ninety Not Out, Nehru Patel Relationship, Myth and Reality, Doctor B R Ambedkar यांच्या संदर्भातलं आणि कन्फ्लिक्ट ऑफ पार्टिशन हे चार ग्रंथाचं विमोचन या ठिकाणी आज आपण केलं. याचा प्रत्येक ग्रंथ त्यांची व्यक्ती याची या देशाच्या समाजकारण नेहरू आणि पटेल यांच्या संबंधीचं बरंच लिखाण केलं गेलं, वादही झाले. एक मोठा वर्ग होता आजचे देशाचे प्रधानमंत्री, त्यांच्या जर आठवण केली तर अलीकडच्या काळामध्ये मी त्यांची भाषणं ऐकतो. पटेलांच्या कर्तृत्वाच्या संबंधी वाद असायचं काही कारण नाही. हा देश एकसंघ करण्याच्यासाठी पटेलांनी टाकलेली पावलं हा या देशाच्या ऐक्याच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि हैदराबादसारखं एकेकाळचं स्टेट हे भारताचा हिस्सा बनवण्याच्यासाठी आणि त्याचा परिणाम या मराठवाड्याच्या भूमीवर काय झाला याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. आणि याच्यामधलं हे खरं योगदान सरदार वल्लभभाई पटेल यांचं होतं असं म्हणलं तर त्यामध्ये अतिशयोक्ती होणार नाही. अशा अनेक गोष्टी या विविध लिखाणाच्यामधून आपल्या सगळ्यांच्या समोर येत असतात. एक कालखंड असा होता गांधी का पटेल, आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे नेहरू का पटेल हा जो विषय होता याच्यामध्ये महात्मा गांधींनी.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.